छत्रपती Sambhajinagar मधील वाळूज एमआयडीसी परास परिसरात ज्या आहे त्या दोन गंभीर अशा घटना घडलेल्या आहेत आणि या दोन्ही घटना ज्या आहेत त्या वेगवेगळ्या आहेत, परंतु या दोन्ही घटनांमध्ये आप-, घरातल्याच व्यक्तींनी जे आहे त्या आपल्या घरातील व्यक्तींना जे आहे ते जीवे मारलेलं आहे, त्यांना संपवलेलं आहे. यातली पहिली घटना जी आहे ती शहरालगतच घडलेली आहे. ही चारित पत्नीच्या चारित्र्याच्या संशयावरून संशयावरून जे आहे ते पतीने आपल्या पत्नीचा गळा आवळून जो आहे ती तिचं जीवन संपवलेला संपवलेलं आहे. तर दुसऱ्या घटनेमध्ये जे आहे चक्क पोटच्या मुलांनी जो आहे तो सख्या बापावरती अंगावरती वार करून त्यांना जे आहे संपवलेलं आहे. दरम्यान या दोन्ही घटना घडल्यामुळे जो आहे तो M I D C Waluj M I D C परिसर असेल किंवा पूर्ण छत्रपती संभाजीनगर शहर असेल त्यामुळे हे जे आहे ते हादरलेले आहेत. तर या सगळ्या परिस्थितीचा आढावा आमचे Sambhajinagar चे प्रतिनिधी देव राजळे यांनी घेतलेले आहेत. नक्की काय तिथे प्रकार प्रकार घडला होता आणि कशा प्रकारे जे आहे ते पोलीस या घटनेचा तपास करत आहेत, जाणून घेऊ देवकडनं.
या ठिकाणी जर पाहिलं आपण तर दोन खुनाच्या घटना समोर आलेल्या आहे. एक जर पाहिलं आपण तर चारित्र्याच्या संशयावरून तर एका जमिनीच्या वादातून हा दोन घटना समोर आलेल्या आहे. आपण जर पाहिलं तर वाळूज एम I D C येथील लगत असलेलं जी वडगाव कोल्हाटी आहे, या वडगाव कोल्हाटीमध्ये सख्या दोन मुलांनी चक्क जमिनीच्या वादातून बापाचाच खून केलेला आहे. जमीन वाटून का देत नाही या कारणावरून त्याचा खून करण्यात आलेला आहे. सर्वात मोठी ही गोष्ट आहे, कारण की दोन्हीही जे युवक जे होते, हे वाहुळ कुटुंब जे होते, ते दोन मुलं एक कंपनीत काम करत होते आणि वाहुळ हे घरी असतानाच मात्र जमिनी आम्हाला तुम्ही वाटून द्यावं व त्वरित आमचे लग्न करावं अशी देखील मागणी त्या ठिकाणी करण्यात आली. आणि त्यानंतर त्या रोषाच्या रागाच्या भारातून ज्या दोन मुलांनी सख्या बापाचा त्या ठिकाणी खून केला आहे. तर दुसरी घटना त्याच परिसरामध्ये अशी झाली की जे पत्नी आहे, पत्नीचा चारित्र्याच्या संशयावरून तिचा गळा आवळून त्या ठिकाणी हत्या करण्यात आलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न, काल राज्याचे मुख्यमंत्री जे होते हे छत्रपती संभाजीनगरच्या मराठवाड्याच्या पाणी टंचाईच्या आढावा बैठकीसाठी आले होते. मात्र ही घटना पोलिसांकडून थोडी थांबवण्यात आलेली होती, कारण की वार्ताहरांनी प्रश्न विचारू नये म्हणून ही घटना त्या ठिकाणी थांबवण्यात आलेली होती. मात्र सर्वात महत्त्वाचा हाच विषय आहे, कारण की दोन दिवसामध्ये औद्योगिक क्षेत्रामध्ये दोन खून झाले. असं आता पुन्हा जर आपण पाहिलं तर या ठिकाणी आता सुरक्षेचा प्रश्न आता ऐरणीवर येऊन ठेपलेला आहे, कारण की सर्वसामान्यांना कसं राहावं आता असाच प्रश्न आता पोलिसांसमोर येऊन ठेपलेला आहे. नेमकं ह्या घटना आता पोलीस कसं थांबवतील आता हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. M I D C.
तर छत्रपती Sambhajinagar मधील या दोन्ही गंभीर घटनांमुळे संपूर्ण शहर हादरले असून या दोन्ही घटनांचा अधिकचा तपास जो आहे तो पोलिसांकडून सुरू आहे.